अंगदान करणाऱ्या व्यक्तीच्या परिवारास ग्रामपंचायत आमडीतर्फे सन्मानित. मनसरवरून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या आमडी गावातील निवासी विष्णू वाघमारे, वय 60 वर्ष, यांचा ब्रेन अटॅकने एम्स मेडिकलमध्ये मृत्यू झाला. विष्णू वाघमारे यांच्या परिवाराने त्यांच्या अंगदानाचा निर्णय घेतला. त्यांचे शरीर एम्स मेडिकलला दान करण्यात आले. अंगदान करण्यात आलेल्या विष्णू वाघमारे यांच्या परिवाराला ग्रामपंचायत आमडीतर्फे गुरुवार दिनांक 11 सप्टेंबर रोजी नगद राशी देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच मृतक विष्णू वाघमारे यांना श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. यावेळी प्रामुख्याने माजी पंचायत समिती सदस्या निकिता भारद्वाज, सरपंच इंद्रपाल मायवाडे, उपसरपंच योगेश बसोले, सदस्य अमित खंडाई, जितेंद्र लोहारे, शिला मानकर, शिला आपतुरकर, सविता कुंभरे, दुग्ध उत्पादक नागपूर जिल्हा उपाध्यक्ष सीताराम भारद्वाज, सामाजिक कार्यकर्ता राहुल गणोरकर, मृतक वाघमारे परिवारासह आमडी गावातील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. CT India News करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.